नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
इंगळी तालुका चिकोडी येथील स्वामी विवेकानंद कन्नड माध्यमिक, प्राथमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात दरवर्षीप्रमाणे यंदाही श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमात अनेक विद्यार्थी राधाकृष्णाची वेशभूषा करून सहभागी झाले होते. सर्व विद्यार्थ्यांसह गावातील प्रमुख मार्गावरून मिरवणूक काढून विठ्ठल मंदिरात जाऊन देवाचे दर्शन घेतले. यावेळी शिक्षिका एस डी सलीमठ म्हणाल्या की आपल्या देशात विविधतेने सण साजरे करण्याची विशेष सांस्कृतिक पार्श्वभूमी असलेला देश आहे. येथे अनेक सण साजरे केले जातात. कृष्णाष्टमी त्यापैकीच एक असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच पालक यांनी मनोगत व्यक्त केले. राधेकृष्णाची वेशभूषा केलेली मुले हे कार्यक्रमाचे विशेष आकर्षण होते. यावेळी मुख्याध्यापक एस ए डोणवाडे, मुख्याध्यापक M P Patil, B T Ghosarwade, S D Salimath, V N Thorat, V N Chougale, H S Mulik, S D Mirje, S I Koshti, A R Phadtare, B I Ghosarwade यांच्यासह शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.